आरती डोमेग्रामची लीळायुक्त अत्यंत महत्त्वाची, स्मरणनिष्ठ, स्मरणाच्या लीळा त्यामध्ये आठवायच्या, अशी साधकाला परमेश्वराची आठवण करून देणारी अशी डोमेग्रामची आरती आता आपण या ठिकाणी घेत आहोत. दंडवत प्रणाम. डोमेग्रामी महाराज राजमडी शिरताज सखया राजमडी शिरताज डोमेग्रामी महाराज कृपा लक्ष घालूनिया सुखदानी चौमध्ये तो देखिला दीनवाणी सुखानंद द्यावा धरी हे तुमाने सुखाडको वस्तू आहे मनोनी अव्यक्ती उण व्यक्त झाला जीव उद्धरणासाठी सखया जीव उद्धरणासाठी राजमडामध्ये उनसेनी अवस्थान भीतभंगी सखया अवस्थान भीतभंगी डोमेग्रामी महाराज राजमडी शिरताज सखया राजमडी शिरताज डोमेग्रामी महाराज ओटा उत्तरे दक्षिणे लांबरुंदी वरे उपकरणे कळ्या लोडगादी आरोगण स्थानासी स्तंभ त्राटी उसा उंबरे वक्ष श्री चरण दाटी उंबर ओटा पश्चिमेसे पूजा दुपारे जाना सखया पूजा दुपारे जाना. पूर्वील मालगंठी अवसर दाखवी भक्ती जना सखया दाखवी भक्ती जना. डोमेग्रामी महाराज राजमडे शिरताज सखया राजमडे शिरताज डोमेग्रामी महाराज. द्वै सोंडिया मर्दना स्थान पूर्वे वेडे स्थान रायांगना माझी मिरवे लोपे स्थान ओंबरोटा चरणचारी द्वये सोंडिया उंच मठा विहारी दोन्ही स्तंभामध्ये ओटा पाषाणी मडसारा सखया पाषाणी मडसारा. आग्ने खिडकी नमस्कराहो वायव्य कोणी दादरा सखया वायव्य कोणी दादरा.
डोमेग्रामी महाराज राजमडे शिरताज सखया राजमडे शिरताज डोमेग्रामी महाराज. उडियाचे स्थान परिवामडाचा उंबरवट तो सिंह नारायणाचा महाद्वार ते दक्षिणे मुख जाचे सुईरे पहा पूर्व दिशा तयाचे तिमनाचा तो विशेष कोणता तांबूळ त्या खिडकीसे सखया तांबूळ त्या खिडकीसे पश्चिमेसे लघु परिश्रय अवस्थान अवदासी सखया अवस्थान अवदासी डोमेग्रामी महाराज राजमडे शिरताज सखया राजमडे शिरताज डोमेग्रामी महाराज. अवदासे स्वीकारे कळे नागदेवा दुटी दाविता इंद्र प्रसाद सेवा प्रसन्न मडे स्वामी प्रसन्न झाले मनोनी प्रसन्न मडा नाम काष्टाचे मठ दोन बांधले, रायांगणी पटिशाळा सखया रायांगणी पटिशाळा. संन्यासी हरिदास प्रार्थितो पुरवी मनोरथ माळा सखया पुरवी मनोरथ माळा. डोमेग्रामी महाराज राजमडे शिरताज सखया राजमडे शिरताज. डोमेग्रामी महाराज. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.